नाशिकमधनं एक महत्त्वाची बातमी येते. नाशिकचे पालकमंत्री dadabhuse यांनी तातडीची बैठक बोलावलेली आहे. nashik जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ही बैठक होणार आहे. मनमाड, मालेगाव, येवला तालुक्यामध्ये वाढता धार्मिक तणाव या पार्श्वभूमीवरती ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. भद्रकाली परिसरामधील दगडफेकीच्या घटनांचा आढावा या ठिकाणी पालकमंत्र्यांकडून घेतला जाणार आहे. सर्व पोलीस यंत्रणा, प्रशासन आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचे अधिकारी या बैठकीला उपस्थित राहतील अशा स्वरूपाची माहिती आहे. आणि याच विषयी आपण अधिक अपडेट्स घेऊयात. नाशिकवरनं प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत आहेत. नाशिकमध्ये एकीकडे वाढता तणाव आणि त्या पार्श्वभूमीवरती पालकमंत्री आता ॲक्शन मोडमध्ये दिसतात. किरण.
गुरु, दुपारच्या दरम्यान पालकमंत्री dadabhuse यांच्या उपस्थितीमध्ये हा आढावा घेतला जाणार आहे. पोलीस अधिकारी असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांचे अधिकारी असतील या बैठकीला उपस्थित असणार आहे. एकूणच कालच्या दिवशी जर नाशिकमध्ये बघितलं तर मोठा rada जुन्या nashik परिसरामध्ये बघायला मिळाला. याचाच लोण जिल्ह्यातील ज्या ठिकाणी मुस्लिम मोठ्या प्रमाणात राहतात त्या ठिकाणी वाढू नये यासाठीचा प्रयत्न या निमित्तानं दिसून येतोय. पोलीस अधिकाऱ्यांकडून आढावा घेतला जातोय. या सगळ्या दरम्यान मालेगाव असेल, मनमाड असेल किंवा येवला असेल या शहरांमध्ये याबाबतच्या हालचाली असल्याचा गोपनीय अहवाल देखील पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेला होता सरकारला आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर होत असलेली ही बैठक अतिशय महत्वाची आहे. या सगळ्या दरम्यान dadabhuse नेमका पोलीस अधिकाऱ्यांना काय सूचना देतात, नागरिकांना काय आवाहन करतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
अर्थात धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर काल नाशिकमध्ये नेमकं काय घडलं होतं तेही बघूयात. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराविरोधात सकल हिंदू समाजानं बंद पुकारलेला होता. दुपारी 2च्या सुमारास दुकानं बंद करण्यावरनं दोन गटांमध्ये rada झाला. दुपारी 4च्या सुमारास जुन्या नाशिकामध्ये दोन गटांमध्ये दगडफेक झाली. काही ठिकाणी गाड्या फोडल्या गेल्या. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराचा वापर केला. पूर्व nashik शहरामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त यानंतर तैनात करण्यात आलेला होता. nashik शहरामध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे.